हमारी बड़ी फिश है.
वाव. जॉनी मारते. हॅलो पब्लिक, स्वागत आहे तुमचा अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा काय प्लॅन आहे तुम्हाला दाखवतो. आज आलं ही पोरावी मासं सोडलं एक खड्ड्यान. तर आता बघू उतरतं सगळं पकडायला, लगेच सुरुवात करू ना. जॉनी उतरला अगोदरच, यो बघ त्यांनी पकडला पण मासा याच्या नाही याच्या आला पण अजून यो बघ. ते चापतील बिपतील सगळं उतरतील ना पकडा पकड. यो बघ दाखव बघ हे बघ कडक.
अजून आमच्याकडे मोठे कालमसा आहेत, तुम्ही बघू शकता.
हा दाखव, काढून दाखव, मग बघू शकता. तर यो आपले कोणताच माणूस आहे का नक्की? बाहेरचा आहे, शुद्ध बोलतोय तो.
हे बघ, हे बघ,
तू शहरांचाच ना?
हे बघ कसं
तुला असं पाहुणे आलास का दिवाळीची सुट्टी?
नाही, इकडे येतो मी.
हा
हे बघ, बघलं शेअर करा, लाईक करा.
उतरा चला पटापट उतरा सगळं. हा तर हे उतरतील दगरान चापून बिपून पकडतील. बघू बघत दा काय बोलशील, पकडशील का एक तरी?
चप्पल घाल. पकडील ना
हा कवरा मोठा सांग बघू.
असा.
उतरा बघू चला.
चलो चला
हे दोघं इकडं आण. काय थंडा भेटला त्याला आलं ना ते बघ. मासा तर बरं जाण, प्रत्येक झोल्यान दोन तीन दोन तीन येत. आता हे उतरतन का त्याच्या अख्खी गेम आहे.
बारका बिरका आम्ही घेतो.
तर मस्त एक घेतील, फ्राय करतील आणि थंडा आणून काम पच्ची आहे.
एक डाबरी आलेला आहे. पहिली डाबरी ठेव तिकडं.
पब्लिक उतरले सगळी. आता बघू कसा काम आहे. भेटेल का रे तुम्हाला?
गेला हातांची ये इथे होता.
गेला का? थापा मारतस का खरा बोलतोय?
नाही खरंच
ते बघ गोलव्यान प्रत्येक झोल्यान येत. पार्टी आहे का तुमची आज?
तुम्ही बघू शकता.
हा
चला ना, चला ना, चला. बारका आम्ही
जॉनी मदत करा आला त्यांना आज.
बारका फेकतो.
आम्हाला पण पाहिजे पार गला लावायला म्हणून उतरलं.
सांचे कुठं जायचं सांग?
fishing काय जायचं fishing फिश फिश फिश
तो वेगळा ब्लॉग आहे. फिश बारामुंडी.
12 मुंडी ना 13 मुंडी
किती पण मुंडे असत पण आम्हाला पाहिजे.
लाईनीशी
उतर चल, थापा मारू नको.
मानत कशाला आणतात?
बारकाच खड्डा आहे. दाखव.
घे घे घे
यो बघ भेटला मोनीसला.
घे ना, घे ना, घे ना.
यो बघ
ऐ ऐ, तू नाही बोल.
त्याच्या बालदीन टाक, उचलून बालदीन टाक.
घे.
यो सिरीज दाखव, सिरीज पाहुणा आमचा. यो एक याला भेटलं ना बोलव्यान, नको आता.
दाखव रे ऐ.
त्याने पकडलं ना ते मोठं.
अरे तुम्ही चावा निसतच आलास का?
तो
मोंटीने तरी पकडला. दगरांच्या गोटाला बघा ना.
500ला तो पळालाय.
हा का?
तू देख रे.
लाईनीशीर जा ना इकडं तिकडं भांडी. बिलकुल होतं आणि
केला आता यावी.
टिकून चाप दगड खाली.
हे दगरांचं कारतील
काय?
काय का
दगडाला हसायला
येईल का? काय वाटतंय पाव? पाव येईल का?
काय सांगता नाही आता.
तुला काय जम नाही वाटत.
पावला जमन.
ते पाव वामने आहे, वामने आहे बघ. हा अरे बदला गेलं, जा तिकडं.
डाबरी घेत.
दगड कारा ना गोलव्याशी धोला बा.
अरे डाबरे सावलीन ठेव ना बैल.
काय रे या माशाची गाबोली. हा
ते दाखव रे, दाखव कारून शिरीष.
थांब, मी दाखवतो. दगड काढू का?
यो शिरीष, यो यो भल्ला आहे.
का दगरा दगरा करा आलं, मासा पकडा आलं.
गेली रे. आला आला बघलास करू मोठा.
एकच भेटला.
नाही बोललो, आला अजून.
मग ते कवा
ते बघ जॉनीला फीड आलं मास.
एक दिन आलंय.
या ना एक नाही भेटी, हसून दाखव त्याच्या एकदा हात स्माईल दाखव ना तिची.
अरे इथं जत्रा वाला बोलतोय.
ह्यो तर काय कामाचा नाही पिठ्ठी.
ये.
ते बघ ना.
हे बघ
हे बघ, ते बघ, ते बघ, इकडे बघ, मच्छी बघ.
पियुष,
काय बोलू?
अरे बघ ना, ती मच्छी बघ.
तू पियुष आहेस का?
नाही.
का पिठ्ठी आहेस?
हा.
हा.
ही बघ, तीन भेटलेला आणि एकच जोले आहे.
पिट्ट मला
तीन आणि का चार आहे?
तीन आहे. काय या?
जेली घेते का आपल्याला?
जेळी.
कोळंबी आहे बघ त्याच्यामध्ये छोटी छोटी.
ही बघ.
हा
गाढव कोलबी.
गाडव कोलबी नाही आहे
काय मग गाढव कोलबी जायची.
आपले, म्हणजे खारींची.
ओ देखो, ये बड़ी मछली पल गई. अरे भाग गई,
काट्या दगड काढा.
हिवा कोलबी,
जग्गू का तिकडे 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 घे ना.
भाग गई रे बेटे.
कोलबी छोटासा पिल्ला आहे कोलबीचा.
तिकडे कोंबडा असेल त्याला. ते कोपऱ्या जॉनीला ते दगडा.
त्याच्यात मोठा
जॉनी कारल बघ, परत कारल बघ आता जॉनी दगरा जवळची. युबो युबो सगळ्यात मोठा बिग साईज सगळा ना.
आला ते बघ. हे दोन डाबऱ्या पण आलं मस्त पैकी.
हा मस्त पैकी.
वालदी बघ कसं लांब नेऊन ठेवलाय.
थांब रे, माखू नको.
तिथं तिथं नाही तसने लांब नेऊन ठेवलाय. पहिला डाबऱ्याने.
यो बघ मोनिसला भेटलाय फेक. ती जायची परलो असत.
रे.
अरे डाबऱ्यात बालदी तिथं ठेवलंय.
यो आजचा असा टाइमपास वाला ब्लॉग आहे. यो आमचा मेन माणूस ड्रोन शूट घेतो बिच्छूचा.
अरे पाव पाव. अरे तिथे ठेव ना.
गोरे पोराचा ड्रोन शूट घेतो.
येते एक दोन.
<laughs>
हमारा भेटला.
हो.
हे फक्त व्हिडिओ नाही आलं ना का मग पडायला पाहिजे.
हो, कम्प्लीट. पिटी उचल.
ए फारजला का?
तोंडान बोल का तोंडान.
जमतंय का?
तोंडान गांडीन टाक.
हो हो, बापरे, आता दाखव इकडं.
ते बारका पण उचल.
बघ.
नीट दाखव ना. धरता येते का तुला?
बड़ी फिश, हमारी बड़ी फिश है.
हा.
मैंने इसको छोड़ काय बोलू?
मराठी बोल ना बायले. रे काय रे गोंगाट? बाबा चाफा लावलाय.
चापा चापा
येईल का? निंगूत कारला तसा मोठा करा परत.
हा, थांब ना.
लागलाय का?
भल्ला भल्ला.
आला, एक आला.
हाताला लागलाय.
अरे आम्ही बारके बरोबर सोरलं नाही, आम्ही काम काढतील ते माझ्या.
तेल असतात.
पिठी ही डाबरी घे, गल टाकायला होत.
नाही, बारकाई जमते.
हो, बारकी पिठी दाखव.
पाऊसा ते गलाल तरी लागेल का?
त्यात ना.
बोला काम 25 बायला भैयास का तू मराठी बोल.
क्या बोलू तू? क्या बोलू मैं? आम्ही इकडं मासा सोडलेला होता. अजून एक आम्हाला मोठा भेटला यो त्याच्यावर तो राहील होता.
जशी देवाची करणी तसं पाण्यान मावरा.
हा.
नाही जमला.
डॉयलॉग शिकवायला लागलाय पोरांना.
आधी घेता.
बायला घेत ती पाणी आटल्यावर काय मरणारच आण.
ही मोठी डाबरी आहे धर.
दे.
पब्लिक बघा बघाय गौरी.
थोडे.
ते पावला काहीच देऊ नका का.
नाही, त्याला लेंडूच दे त्याच्या फक्त मारता राहिला.
त्याला कोण देतेच कोण? आमचं
इकडे पकडायला लागला आणि पाव तू जेली घेऊन जा ही. जेली नाही होय पाव, जेली घेऊन जा तू भोसडीच्या.
त्यात ना काय करायचा?
ही बघ.
गेम केला का? गेम बरोबर खेळल.
हा.
अरे नुसतं उभं राहता का? चाफा ना तुम्ही.
ते चापा रे चापा.
चाप चाप तिकडे चाप चाप.
चापा.
यो पाऊस.
दाखव.
आम्हीच फेकलेला होता तो.
आम्ही
जॉनीने कारला बघा डबल मोठा मासा. नाही सा जमला.
नाही जमला.
हे तर नुसतं दोघं फिरता ना का, काही भेट नाही.
हे उठ. यो एक पल्ला तो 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 तिकडं पहिला नाही पकडलं.
काय जमते का नाही?
एक काला.
चल जॉनी,
यो घेऊन.
लगेच तर उचलला.
अरे इकडं झोला मार ना. इकडं मार.
हा हो, तशी दाखवूया ना. जाऊ का एक तरी.
तो मोठी कोट्याला कोट्याला तिकडे तिकडे काट्यान काट्यान तिकडे.
हा. इकडं इकडं लाव इकडं.
हा घे काट्यान तिथं घे. वरती लगे खोबलो.
हा आला बघ.
शी गेला. खोबलो ना. आलं तरी दोन तीन
बाबा फीड आलं ना. दाखव.
दोन आले.
डाबरी गेला.
हा डाबऱ्या दोन आण मोठ्या.
तीन तीन आणि तीन.
घे त्या गला लाव होतील. आला का?
इबड आबरी.
अरे घे घे.
डोक्यावर लागला त्याचे.
हाय का? हाय हाय का रे? हाय. ये घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये.
वाव ए वाव.
वाव, ही बघ.
अरे साप पडले.
वाव. <laughs>
डोक्यावर लागली.
अरे साप पडला.
जॉनी मारते. जगदीश उचल बेटे.
डाबरे बघ.
काय तिकडं?
हा बघ का आलाय.
मोठी डाबरे.
वाव, उचल सेफ्टीला उचल, फेमस करतो तुला. ये.
अरे पाय.
कोणी
आम्हाला वाव भेटलेली होती.
काय रे
पाचक तरी पकडी ना आता.
नक्की का?
मग.
बघू तर.
चल, आम्हाला झाला एक.
आम्ही सांगा तिकडून तू उपटून नेला.
बापरे, आलं रे, फीड आलं.
आलं.
जॉईन डाबऱ्या पण आलं नाही.
जा दहा खाल्लं.
हे बघ, 5 ते जास्त आलं.
काय तू पण.
मोज बघू.
तिकडे जाऊ नको.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
आता काहीतरी सांग, कसा केला काम पच्ची?
डाबरे बरं मोठी.
काम 25 बेकार काम आहे माझा.
ते पण
नक्की का?
मग.
पाणी 60 बसत घेतलं त्याच्या.
काय
प्राण घेणे असा.
डर मुझे नहीं लगता, डर मौत को लगता है.
हो का? आला का? आला काय वाटतं जॉनी, येईल का? दगरानं खोपलो ना.
तो
मग शिरीषांच्या नाक्या घराजवळ ट्रेन भेटते त्याला.
आलं का? हो हो.
एक आलं, दोन डाबरे मस्त मोठे.
तुझं काय काम आहे त्याचा इथं?
बाबा.
जा तिकडे पाहिजे पुला गल टाकत तरी.
तर तिथं पानशेल आणि मासा पकडलाय. जॉनी चाललाय त्याला दोघांना पण पकडायला. सावकाश जा,
हे बघ.
बघू भेटते का.
अरे
अरे मागत यायला लागला का?
आता
नाही नाही, हा हा, येईल येईल.
काय ना ते बघ.
ये बघ.
अरे ते बघ ना दोन.
उचल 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 उचल. आला आला का?
ला काय रे?
पल्ला रे.
आता काटा काय
का रे, एक तरी चल जॉनी.
येईल ते गोटल.
पल पल, आता कारलं बघ त्याने मासं कवर झाला कुठला काय गोलवा.
पल्ला ते.
दगड कारा ना ते दगडाच्या खाली मासा बसत.
मावरा हा आहे कालमाचं पण काय तुम्ही दगड आणतात मध्ये मध्ये.
जा रे बघायला गौरी आले बाई.
बघायला गौरी यो मेन माणूस.
बघायला माणसं आवडी आला.
अरे जा ना, मावरा पाहिजे पण तुम्हाला.
आम्ही काळे मासा पकडलेला नंतर आलन बघ कवडी मासा बघा.
मावरा नको.
बघ.
आज आम्ही आवरा पकडलेला आहे. उद्या तर आम्ही याच्याहून जास्त पकडणार आहोत. याच्याहून मोठा कलमासा आहे. पण आज आम्ही ब्लॉग संपवतो.
<laughs> सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा,
कोण सांगू?
सबस्क्राईब.
<laughs>
सफरचंद करा.
पब्लिक.
चला आता तसंच करतो पाणी लोक.
चलो, बाय बाय.